HM GHATMATHA NEWS.
शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा तुरची येथे इयत्ता चौथी बॅचचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. सदर कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री राजेश चव्हाण, सदस्य श्री अझरुद्दीन मुल्ला, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री पंडितराव पाटील सर आपल्या प्रस्तावामध्ये बोलताना म्हणाले की इयत्ता चौथीमधील सर्व विद्यार्थ्यांना गेल्या 4 वर्षामध्ये ज्ञानदानाबरोबर संस्कार, शिस्त या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी या सर्व शिदोरीचा वापर करून आपलं भविष्य उज्ज्वल करावं आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना भविष्यातील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कुमारी अनया पोतदार, देवराज पाटील, स्वरूप जटार, कुमारी प्रणिती देवकुळे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपशिक्षिका श्रीमती वैशाली कवटेकर मॅडम यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या नावाबरोबर आपले आई वडील, गुरुजन, त्याचबरोबर आपल्या गावाचं नाव भविष्यामध्ये उज्ज्वल करावं असं त्यांनी आपले मनोगतामध्ये सांगितले. वर्ग शिक्षक श्री सुशांत आडके सर यांनी देखील विद्यार्थ्यांना केलेले संस्कार हे कायम जोपासावेत आणि आपल्या मनोगतामध्ये त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. सो वर्षा डाके मॅडम यांनी आपल्या मनोगतामध्ये सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या सर्व कार्यक्रमाचे निवेदक श्री आनंदा गेजगे सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतामध्ये खूप खूप शुभेच्छा दिल्या. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेश चव्हाण, सदस्य श्री अझरुद्दीन मुल्ला यांनी सुद्धा आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. इयत्ता चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्गासाठी एक पायपुसणी अशी भेटवस्तू सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेला दिली. शेवटी श्री आनंदा गेजगे सर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
आपला इयत्ता चौथीचा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहात. सर्व विद्यार्थ्यांना सर्व शिक्षकांनी, उपस्थित आपले अध्यक्ष, पालक यांनी तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. आडके सरांनी सांगितलं, गेजगे सरांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं, त्याप्रमाणे निश्चितपणे आपण एक चांगला विद्यार्थी आणि एक चांगला नागरिक घडण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायचा आणि आपल्या नावाबरोबर आपल्या आईवडिलांचं नाव, शाळेचं नाव, गुरुजनांचं नाव आणि गावाचं नाव हे नेहमी उज्ज्वल करायचं. यासाठी तुम्हा सर्वांना मी आपल्या शाळेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनया नागनाथ पोद्दार. आज आमच्या शाळेचा निरोप समारंभ, त्याबद्दल मी काही चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. सर निरोप तुमचा घेताना हृदय लागी ठेस, सर निरोप तुमचा घेताना हृदय लागी ठेस. गुरु शिष्याचे नाते नेहमी राही गोड, गुरु शिष्याचे नाते नेहमी राही गोड. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय पाटील सर आणि इतर स्टाफ यांनी हे आमच्यासाठी खूप झटत राहिले. त्यांनी आम्हाला कुंभार जसं मडके घडवतो तसं आम्हाला त्यांनी घडवलं. त्याबद्दल thank you sir. आणि मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो की मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुरचीमध्ये शिकते आणि मला आरके सरांसारख्या सरांचा.
आज या आपल्या शाळेत निरोप समारंभासाठी आपण एकत्र जमलो आहोत. या निरोप समारंभासाठी मीच नाही तर येथील सर्वजण भावूक झालेले आहोत. घेता आज निरोप शाळेचा आले या दोन्ही डोळे, घेता आज निरोप शाळेचा आले या दोन्ही डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षापूर्वी या शाळेत माझं आगमन झालं. कुंभार जसा मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदरसे मडके घडवतो, तसे या सर्व शिक्षकांनी आम्हाला घडवलं. आमची शाळा म्हणजे ज्ञानाचे पवित्र मंदिर. आमच्या या पवित्र मंदिरामध्ये आम्ही सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव, राज्यभक्ती, सहकार्य, बंधुभाव, आदर, एकता इत्यादी अनेक गोष्टी शिकलो. जाता जाता एवढेच बोलतो की कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती, कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कारण कार्य आहे, कार्य तुमचं तेवढंच आणि तेवढीच आहे तुमची कीर्ती. कार्य आहे तेवढंच आणि तेवढीच आहे तुमची कीर्ती.
माझे नाव प्रणिती महेश, मी आता चौथीची विद्यार्थिनी.
धन्यवाद.
आज आपल्या शाळेतला शेवटचा दिवस म्हणजे निरोप समारंभ. आमचे आरके सर खूप छान, खूप छान व प्रेमळ आहेत. तसेच ते खूप छान व प्रेमळ आहेत. आमचे तसेच गेदगे सर, ते खूप छान व छान, त्यांचा आवाज खूप गोड आहे. ते आमच्यासाठी वेळात वेळ काढून आम्हाला कविता ऐकवतात. तसेच आमचे लाडके पाटील सर आमच्या स्पर्धाचे आयोजन करतात. तसेच आमच्या दोन्ही मॅडम त्या खूप सुंदर व आम्हाला छान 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 गोष्टी सांगतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वरूप निलेश जठार. आज मी निरोप समारंभाविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत शांत चिंतेने ऐकून घ्यावी. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण या निरोप समारंभाविषयी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर आपण सर्वजण खूप भावूक झालो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. 2 वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. दोन अतिशय शिस्तप्रिय, सुस्वाभाविक व प्रेमळ असे अडके सर मला वर्ग शिक्षक म्हणून लाभले, याचा मला खूप अभिमान आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले, त्या आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला. काही प्रसंगी त्यांनी आमचा दंगा तसेच चिवचिवाट सहन केला. आमचं काही चुकल्यावर त्यांनी आम्हाला शिस्त लावली. आमची ही शाळा ज्ञानाने पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले. सर्व धर्म समभाव, राष्ट्रभक्ती, सहकार्य, आदर, बंधुभाव, एकता इत्यादी अनेक गोष्टी इथे आम्ही शिकलो. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा. आठवणींची गर्दी जणू क्षण हा विरहाचा. आठवणीची गर्दी जणू क्षण हा विरहाचा. या शाळेत आम्ही खूप काही शिकलो. आमच्या शाळेला लाभलेले उत्तम असे मुख्याध्यापक माननीय श्री पाटील सर यांकडून आम्हाला मोलाने मार्गदर्शन मिळाले. इथे घालवलेले दिवस, केलेल्या मज्जा, दंगामस्ती मी कधीच विसरणार नाही. या शाळेतून बाहेर पडताना प्रत्येक विद्यार्थी या शाळेचा अभिमान असेल अशी मी ग्वाही देतो. जर का कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल असेल, कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला क्षमा करावी. जीव लावले गुरुजनांनी आई वडिला सम आम्हाला, जीव लावले गुरुजनांनी आई वडिला सम आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला. धन्यवाद.
चौथीच्या निरोप समारंभासाठी आपण हॉलमध्ये जमलोय. तुम्ही सगळ्यांनी सांगितलंच बाळांनो, काही जण 4 वर्षापूर्वी आलेत, काही मध्येच 2 वर्षापूर्वी आलेत. आईच्या हाताला, आईच्या पदराला धरून तुम्ही या शाळेत प्रवेश केला आणि या 4 वर्षात एवढं ज्ञान मिळवलं की आता तुम्ही पूर्ण नाही, परंतु तो दिवस आणि आजचा दिवस यात खूप काही तुम्ही ज्ञान मिळवले. आताच्या या युगात तंत्रज्ञानानं तुम्हाला तुमच्या सगळ्यांकडे आता मोबाईल आहेत बाळांनो घरात. तुम्ही एका क्लिकवर जगातील सगळं ज्ञान मिळवू शकताय. जे आम्ही इथं शिकवावं लागतं ते तुम्हाला तिथंही मिळते. मग आपण शाळेत का आलो? तर इथं फक्त तुम्हाला पुस्तकी ज्ञान दिलं नाही, तुमचे जे वर्ग शिक्षक असतील, शाळेतील शिक्षक असतील, त्या सगळ्यांनी तुम्हाला संस्काराचे धडे दिले. शाळेतील ज्ञान आपण कुठेही मिळवू शकतो, अभ्यासाचं ज्ञान, तेवढं आता तंत्रज्ञान प्रगत झाले, परंतु संस्कारक्षम विद्यार्थी हळूहळू घसरण व्हायला लागले. म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना एवढीच विनंती आहे की या शाळेत तुम्ही जे संस्काराचे धडे शिकलाय ते शेवटपर्यंत लक्षात ठेवा, कारण संस्कार हेच तुम्हाला शेवटी उपयोगी पडणार आहे. विद्या विनयेन शोभते असं आपण म्हणतो. तुमच्याकडे विद्या आहे, भरपूर तुम्ही हुशार आहात, परंतु जर विनम्रता नसेल, त्याचा तुम्हाला जर गर्व झाला, अभिमान झाला, तर ती विद्या काहीच कामाची नाही. म्हणून इथं तुम्हाला खरं बोलण्यासाठी, कधी कधी तुम्ही मार वाचवण्यासाठी खोटं बोलला असाल, पण ते म्हणतात सत्य कधी लपत नाही, तसं ते कुठून ना कुठून बाहेर पडतं, आमच्यापर्यंत आलं, त्याची शिक्षा तुम्हाला झाली. ती शिक्षा किंवा तो मार देण्यामागं दुसरा काही हेतू नव्हता. जरी आम्ही तुम्हाला कधी मारला असेल, रागावला असेल, तरी पण त्याच्या मागे एवढंच होतं की आमचे विद्यार्थी संस्कारक्षम घडावे. त्यामुळे अभ्यास तर करायचाच आहे, पण भविष्यात इथून जेव्हा या शाळेच्या गेटमधून बाहेर पडाल तेव्हा कुणी तुमच्याकडं बघा तो कसा मुलगा आहे, हा या शाळेतला आहे होय, असं कुणी म्हणता कामा नये. तुमचं नाव घेताना तुमच्या शाळेचं, तुमच्या गुरुजनांचं, तुमच्या गावाचं, तुमच्या आई वडिलांचं, सगळ्यांची मान उंच होईल असंच वागा. आणि पुढील आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देते आणि थांबते.
निमित्ताने उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित समोर असलेला इयत्ता पहिली ते चौथीचा सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, निरोप देत असताना मुलांची मनं भावूक झालेली असतात. चेहऱ्यावरती त्यांच्या गेले 4 वर्ष आपण या ठिकाणी वावरतोय तो सगळा पाठीमागचा पट त्यांच्या डोळ्यासमोरून जात असतो. त्यावेळी ते तुलना करत असतात की मी या शाळेतून काय घेऊन चाललोय, मला या शाळेत काय काय मिळालं. ही सगळी शिदोरी तुम्ही इयत्ता दुसरी ते चौथीमध्ये घेतली. इयत्ता पहिलीमध्ये तुम्ही पहिले 6 महिने फक्त तुमचे रडारडीत गेलेत, नीट बसण्यात गेलेत, पुस्तक नीट उघडण्यात गेले, सस्पेन्शन नीट धरण्यात गेले. तेव्हा पहिलीचा वर्ग मी यामध्ये जमेत धरत नाही. खऱ्या अर्थाने तुमचं शिक्षण इयत्ता दुसरीमधून सुरू झालं होतं. या वर्गातील काही काही मुलं इतकी चतुर होती आणि काही काही मुलं काही काही गोष्टी अशा करायच्या की मनाला चटका लावायचे. त्यामुळे आता प्रत्येकाचं मी नाव घेत बसणार नाही, फक्त यातली जी कबड्डीची जी टीम होती त्यामध्ये तो हर्षद असेल, देवराज असेल आणि स्वरूप, कार्तिक, सार्थक ही पोरं कायमस्वरूपी स्मरणात राहणारी आहेत. का तर ही सर्वांगीण गुणवत्ता प्राप्त केलेली विद्यार्थी आहेत. फक्त खेळातच या शाळेतील विद्यार्थी रमतात असातला भाग नाही. कोणताही उपक्रम असला की या शाळेतला मोठा जो वर्ग असतो चौथीचा, तो इतर 3 वर्गांसाठी आदर्शवत काम करत असतो आणि ते काम प्रामाणिकपणे इयत्ता चौथीतले मुलांनी मुली करत राहत आहेत, करत आहेत. वळण असतील, संस्कार असतील, अभ्यास असतील, याकडे तुमच्याकडे बघून पाठीमागची मुलं शिकलेली आहेत. स्वच्छतेच्या सवयी असतील, सर्व सर्व गुण संपन्न हा वर्ग म्हटला तर आज वावगं ठरणार नाही. काय प्रत्येकाच्या गावात एक दोन मुलं किंवा माणसं हाताच्या बोटावर मोजणे इतकी माणसं वरात्य असतात. त्यात आमची शाळा किंवा आमचा इयत्ता चौथीचा वर्ग सुद्धा अपवाद नाही. त्यामध्ये सुद्धा काही थोडी मुलं वरात्य स्वभावाचे आहेत, परंतु त्यांना बरोबर वटणीवर आणायला, पटरीवर आणायचं काम या ठिकाणी आडके सरांनी केलंय. त्यामुळे सगळ्यात जास्त कौतुक आडके सरांचं आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तर घारीसारखं काम आहे बाळांनो त्यांचं. घार किती आकाशीवर उंच उडाली तर तिचं लक्ष आपल्या पिलाकडे असतं. तसं पाटील सर दर दिवशी कुठेही असू द्यात, आढावा घेतल्याशिवाय राहत नाहीत प्रत्येक वर्गाचा. आणि आमच्या शाळेतल्या इतर शिक्षकांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांचे वर्ग शिक्षक सोडून इतर जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना सुद्धा दुसऱ्या आपला वर्ग सोडून दुसऱ्या वर्गातल्या मुला मुलींची नावं पाठ आहेत. किंबहुना 80% तर मुला मुलींची नावं पाठ आहेत. इतर शाळेमध्ये अशा प्रकारचा उपक्रम दिसत नाही. आज मुलं सुद्धा काही काही वेळी काही शाळेमध्ये शिक्षकांची नावं माहीत नाहीत अशी मुलं आहेत. इयत्ता चौथीच्या वर्गात अशी कोणीही मुलगी किंवा मुलगा नाही की आपल्या शाळेतील शिक्षकांची नावं माहीत नाहीत. माझ्या मते असं कोण आहे का? माझं नाव कुणालाच माहीत नाही, त्या मॅडमचं नाव कुणालाच माहीत नाही, या सरांचं नाव कुणालाच माहीत नाही, असं कोणीही नसेल माझ्या मते. असं हे जीवाभावाचं नातं. काय काय शाळेमध्ये फक्त माझा वर्ग आणि मी एवढंच कामकाज पाहिलं जातं, तसं या शाळेत पाहिलं जात नाही. मी सगळ्या वर्गांचा आणि सगळे विद्यार्थी माझे, हे ब्रीदच आमच्या शाळेचं झालेलं आहे. मी सगळ्या वर्गाचा आणि सगळे विद्यार्थी माझे. एखाद्या मुलानं काही खोडकरपणा केला, मी माझ्या वर्गातला असेल, मी जर शाळेत उपस्थित नसेल त्यावेळी इतर शिक्षक आहेत तर ती त्यावेळी घडलेली जी काही प्रसंग असेल, घडलेली काही चूक असेल ते दुरुस्त करायचं काम इतर शिक्षक सुद्धा त्या ठिकाणी करतात. त्यावेळी त्या विद्यार्थ्याला नावानिशी ओळखलं जाते आणि मी जसा प्रसाद देतो त्याच्यापेक्षा जास्त प्रसाद माझ्या पाठीमागे बसलेले देतात. बरोबर का? हा, आडके सर जेवढे शिक्षण द्यायला प्रसिद्ध आहेत तेवढे तुम्हाला संस्कार आणि वळण देण्यासाठी सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आज आडके सर ज्या दिवशी शाळेत आहेत त्या दिवशी मुलाला जी वळणं लावले, जे नियम दिलेत ते नियम फॉलो करायला एक सुद्धा चुकत नाही. तोच कित्ता तिसरीची गिरवत आहे, तोच कित्ता दुसरीची गिरवत आहे. आज आम्ही न सांगता शनिवारी नख तपासणारी मुलं आहेत. आम्ही न सांगता गुरुवार शुक्रवार घरात नख वाजली तरी तुम्ही तुमच्या घरात आज नखे वाजलेत, माझी नखी कापून द्या, उद्या आमच्या शाळेत चेक करतायत. ही आत्ता लागलेली जी वळण आहे ती भविष्यात तुम्हाला खूप काही चांगल्या कामगिरी करून चांगल्या पदावर नेणार आहे. तर भविष्यात तुम्ही अशाच प्रकारे राहा. आपल्या शाळेमध्ये जे संस्कार मिळालेले आहेत त्या संस्काराचं वृद्धिंगत होऊ दे. भविष्यात तुम्ही या देशातले चांगले आदर्श नागरिक घडाल अशी आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते. आणि पुढचं उर्वरित तुमचं इयत्ता 5वी पासून पुढचं शैक्षणिक जे आयुष्य आहे त्या सगळ्या शैक्षणिक आयुष्याला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला मी विराम देतो. धन्यवाद.
आज इयत्ता चौथीचा निरोप समारंभ आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर आपल्या शाळेचा सर्व शिक्षक स्टाफ आणि सर्व विद्यार्थी या सर्वांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा हा दिवस भावनिक आहे. आपल्याला वाटतंय बाबा निरोप समारंभ आहे म्हणजे काय, जेवलो आपण, जिलेबी खाल्ली, झालं, असं नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की इयत्ता पहिली ते चौथी या ठिकाणी तुम्ही सर्वजण इयत्ता चौथीचे विद्यार्थी होतात. सन 21-22 साली तुम्ही इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालात. तर सुरुवातीला आपली शाळा बाळांनो सुरू नव्हती, आपण ऑनलाईन तास घेत होतो. आठवते का कोणाकोणाला आठवते? बरोबर. जवळपास 3-4 महिने आपण ऑनलाईन तास घेतले आणि त्यानंतर हळूहळू सर्वत्र राज्यामध्ये, देशामध्ये लॉकडाऊन खुलायला सुरुवात झाली आणि शाळा काही काही ठिकाणी ऑफलाईन सुरू झाल्या. मग ऑनलाईन पाहिलं आपण, पण त्यामध्ये काय व्हायचं की व्यवस्थित होत नव्हतं. काही जॉईन व्हायचे, काही नाही व्हायचे, काहींच्या लक्षात यायचं, काही जणांच्या नाही यायचं. परंतु त्यातनंही आपल्याकडे जवळपास 80-90% विद्यार्थी ऑनलाईन तासाला असायचे, परंतु त्याच्यातून व्यवस्थित घेता येत नव्हतं. म्हणून मी शाळेत सांगितलं होतं सरांना की पहिल्यांदा काही जरी झालं, दुसरे वर्ग नाही सुरू केले तर चालतील, पण पहिलीला आपण मात्र वर्गामध्ये शाळेमध्ये बोलवूया. आणि आता पहिलीचा ऑफलाईन वर्ग सुरू करूया. मी 8 तास धरला, परंतु सर्वत्र शाळा परत सुरू झाली. तर सर्वात महत्वाचं म्हणजे आता इयत्ता चौथी पूर्ण झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आता महत्वाचं जे आहे, जे तुम्हाला पहिली ते चौथी शिकवलेलं आहे, त्यामध्ये जे तुम्ही पायाभूत शिक्षण घेतलेलं आहे त्याच्यावरती आता इथून पुढे खरी कसोटी तुमची सुरू झालेली आहे. इयत्ता पाचवी पासून तुम्ही सेमी इंग्लिश सुरुवात करा. सेमी इंग्लिश मधून तुम्ही दहावी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला पुढे कसं कसं करायचं, काय करायचं या संदर्भात मी वर्गात बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर सर्वात महत्वाचं म्हणजे ही जी अभ्यासाची तुम्हाला लागलेली सवय आहे, ती सवय आहे अशी राहिली पाहिजे. जरी तिथं पाचवीच्या शिक्षकांनी अभ्यास दिला नाही, लक्ष दिलं, परंतु तुम्ही मनानं आपला आपण अभ्यास करायचा आणि मग त्यानंतर तुमचा काय खेळ असेल, इतर असेल, या गोष्टी करा. महत्वाचे म्हणजे हे आताचं युग हे स्पर्धेचं युग आहे. मगाशीच पाटील सरांनी, गेजगे सरांनी सांगितलं बघा की काळ कसा एकदम स्पर्धेचा आहे. आता कालच बातमी होती, कागल तालुक्यातील तो विद्यार्थी एक मेंढपाळाचा मुलगा IPS झालेला आहे. तर ती फार गोष्ट अवघड होती, कारण परिस्थिती गरीब असताना तो विद्यार्थी संघर्ष करत उभा राहतो आणि चिकाटीने अभ्यास करून शेवटी यशस्वी होतो. म्हणजे तशा प्रकारच्या गोष्टी, पुस्तकं, बातम्या आपण पाहिल्या पाहिजेत. आणि आता तुम्हाला शिकवत असताना काही प्रसंगी मला कठोर व्हावं लागलं, हे तुमच्यासाठीच मी झालेलो आहे कडक. का तर तुम्हाला वळण लागावं, तुम्ही चांगले घडावे यासाठीच मी केलेलं आहे. त्यासाठी तुम्ही सुद्धा माझ्या या बॅचमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही मला मदत केलेली आहे, अभ्यास चांगला केलेला आहे. त्याचबरोबर नुसता अभ्यास एके अभ्यास पण आपण नाही घेतलेला, सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आपण आपला बाजार असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, इतर बाह्य स्पर्धा परीक्षा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, यासाठी सुद्धा तुम्ही योगदान दिलेलं आहे. मागील वर्षीच्या चौथी सोबत तुम्ही इयत्ता तिसरीत होता त्यावेळी फार चांगल्या प्रकारे तुम्ही कबड्डीचं प्रॅक्टिस पण केलेलं आहे आणि एकदम चिकाटीने खेळलेला आहात आणि तालुक्यामध्ये आपला प्रथम क्रमांकच आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. इतकं म्हणजे फक्त अभ्यासच नाही तर तुम्ही सर्वांगीण सर्व बाबतीमध्ये तयारी केलेली आहे. परंतु जरी काय आता चुका झाल्या असतील तरी इथून पुढे करू नका, व्यवस्थित अभ्यास करा. आपल्या सर्व वैयक्तिक मी आता कोणाचं नाव घेत नाही, कोण कसा कोण कसा, आता जास्त वेळ झालेला आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना उज्ज्वल भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो आहे. अशा प्रकारेच अभ्यास करा, शाळेचं, गावाचं आणि महत्वाचं म्हणजे काही चुकीचं वागू नका, व्यसनांपासून दूर राहा. व्यसन म्हणजे काय माहित आहे ना सर्वांना? हा, अजिबात व्यसनांपासून दूर राहा, म्हणजे जवळ जवळ पण जाऊ नका आणि त्या ठिकाणी आई वडिलांना समोर आणा. जरी कोण साईडला व्यसन करत असेल, तुम्ही कॉलेजला गेलात, मोठे झालात आणि कोण जरी म्हणत असेल घे रे, खा जरा, पी जरा, तर तुम्ही तुमच्या आई वडिलांना समोर आणा, मग तुम्हाला लक्षात येईल आपण व्यसन करायचं का नाही. आणि यासाठी मी सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि आता या कार्यक्रमाला आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर गावातील सन्माननीय पत्रकार व आपल्या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक स्टाफ आणि तुम्ही सर्व विद्यार्थीचे इतका उशीर थांबलात त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. आणि हा आजचा कार्यक्रम संपला आणि त्याचबरोबर ही भेटवस्तू दिली त्यासाठी सुद्धा इयत्ता चौथीच्या वर्गाचं सर्व पालकांचं मी आभार मानतो आणि आपला हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
HM GHATMATHA NEWS.